उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा मोहोळ येथे लाडक्या बहिणीसोबतचा संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याच यात्रेप्रसंगी मराठा बांधव आक्रमक झाले. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत यावेळी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा मोहोळ येथे लाडकी बहीण सोबतचा संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आले होतं. मात्र या यात्रेदरम्यान जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. मराठा बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत यावेळी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.
गुलाबी गुलाबी असणाऱ्या अजित पवारचा मराठा म्हणून, आंदोलक म्हणून आज जाहीर निषेध करतो. या मोहोळ तालुक्यातील मराठा येईल त्या निवडणुकीमध्ये.